नमस्कार माझ्या बालमित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो, तुमचे आपल्या या swadhyaymala चॅनलवर स्वागत आहे. चला तर पुन्हा एका नवीन स्वाध्यायाला सुरुवात करूया. आजच्या पाठाचे नाव आहे जनाई स्वाध्याय. प्र एक. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ जनाई उसाच्या फळात कोणते काम करत होती? उत्तर, जनाई उसाच्या फळात दारे मोडण्याचे म्हणजेच उसाला पाणी लावण्याचे काम करत होती. आ शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान आल्यासारखे वाटले. ई जनाई का घाबरून गेली? उत्तर, वावरात चार वाव साप अंगावर धावून आल्यामुळे जनाई घाबरून गेली. ई जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात काम केल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते, म्हणून जनाईला शेतात जावे लागणार होते. प्रश्न दो. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक. रात्रंदिवस घाम गाळणे. पोटाची खलगी भरण्यासाठी तुकोबा रात्रंदिवस शेतात घाम गाळतो. द धाबे दणाणणे. समोर साप पाहून रामरावांचे धाबे दणाणले. तीन. पोटात घाबरा पडणे. उंच कड्यावरून खाली बघताच राजूच्या पोटात घाबरा पडला. चौथ्या, पायाखालची जमीन हादरणे. समोर घडलेला अपघात पाहून रामरावांच्या पायाखालची जमीनच हादरली. प्री तीन. पाठात आलेल्या गोष्टींचे लेखकाने विशिष्ट शब्दांत वर्णन केले आहे. त्यांच्या जोड्या जुळवा. अ गट अब गट उत्तरे. इन शेंगांचे वावर. आ हिरवागार शालू. दो शेंगांना आलेली पिवळी फुले. इन हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. तीन साप. अ काळ्या ठिपक्यांची चार वाव तुली. चार जेवण करून पोट भरले. उ डर्रकन दोन ढेकर आले. पाच झाड धाट. ई मनगटासारखी धाट. प्र चार. तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा. अम पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग. कापसाचे मोठमोठे ढग आकाशात तरंगत आहेत. आ पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओलीने बसलेले पक्षी पाहिले की वाटत जणू पाखरांची शाळाच भरली आहे. इ फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे रंगीबेरंगी पोशाख घालून एखाद्या समारंभाला एकत्र जमल्यासारखी दिसत होती. ई गुरुजींनी फलकावर सुंदर अक्षरांत लिहिलेल्या ओळी पांढरे शुभ्र मोतीहारात गुंफून कोणी हार तयार करावा अशी दिसत होती. प्र पाच. तुम्हाला आवडलेल्या पाठातील दोन ओळी लिहा. उत्तर. का बाबा, आमची पाठ घेतलीयस? कशापायी भ्या दावाय लागलायस? आमच्या रानात वस्तीला राहिलायस तर आमची राखण करशील का? भ्या दावशील? तूच राखण कराय पाहिजेस. प्रश्न सहा. दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. अ जनाईचे अंग भगभगत होते कारण उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते. आ जनाई वावरातून पळत सुटली कारण तिच्या अंगावर साप धावून आला. धन्यवाद.
आशा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून स्वाध्याय लिहिण्यास मदत झाली असेल. तर मग आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आवडल्यास लाईक नक्की करा.